महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभागातर्फे सुंदर गाव पुरस्कार योजनेअंतर्गत ग्राम शेळद तालुका बाळापूर स्तरावर घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये सर्वाधिक गुण ग्राम शेळद तालुक्याने मिळवले. दोन हजार वीस एकवीस या वर्षात आर आर पाटील सुंदर गाव पुरस्कार आपल्या गावाला प्रथम क्रमांक मिळाला. मागील काही महिन्या अगोदर आर आर पाटील जिल्हा समिती तथा सीओ हे ग्राम शेळद गावाची पाहणी करण्यासाठी आले होते. तेव्हा त्यांनी पूर्ण गावाची चाचणी केली असता स्वच्छता, आरो प्लांट, सर्व रस्ते सुरळीत, सुशोभीकरण, व्यायामशाळा, डेमो हाऊस, उत्कृष्ट जिल्हा परिषद शाळा तसेच त्यांनी गावातील बरेच उपक्रम बघितले. यानंतर तालुक्यातून बरेच गावांची चाचणी केली असता त्यांनी शेळद गाव प्रथम क्रमांकावर निवडले. सरपंच व सचिव यांना माहिती मिळाली असता त्यांना सव्वीस जानेवारी रोजी अकोला जिल्ह्यात बोलावून पालकमंत्री बच्चू कडू, जिल्हा परिषद अध्यक्ष भोजने, सीओ यांच्या हस्ते सागर सुखदेव उपरवट यांना व ग्रामपंचायत सचिव रूपनारायण यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, खामगाव.